साठी especially thank you so much.
Hello guys, good morning, शुभ सकाळ सर्वांना. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंगचा, फिरण्याचा मस्तपैकी आणि खूप काही एक्सप्लोअर करण्याचा. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी कुठे चाललो आहे किंवा काय काय एक्सप्लोअर करणार आहे तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये समजेल. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
Hi, good morning guys. आता आम्ही पोचलेलो आहोत माणगावला, जे माझं गाव आहे माणगाव. आणि मी मस्त झोपलेलो गाडीमध्ये, कारण की दोन दिवस माझ्या एक्झाम होत्या कॉलेजमध्ये. सो त्यासाठी पूर्ण दोन दिवस पूर्ण स्टडी केलेला मी. नाईटमध्ये झोप नव्हती झालेली. सो आज फायनली मस्त मी झोप पूर्ण केली आहे गाडीमध्ये. तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू देतो. चला काय, तुमच्यासाठी काहीतरी मी दाखवतो. वेट,
तुमच्यासाठी especially thank you so much.
So इथे होता मी माणगावचा वडापाव, जो की खूप फेमस आहे माणगावमध्ये. खाव्यात काय खाल्लं नाही, खूप भूक लागली.
इथून ना
मस्त गरम गरम आहे.
चला तर मग थोडा आता गप्पा गोष्टी करूयात. मेन सीन सांगतो तुम्हाला की मी कुठे चाललो आहे ते. तर मी चाललो आहे माझ्या मम्मीच्या गावी, मीन्स की माझ्या आजी आजोबांच्या गावी. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती विलेज सिरीज बघितली असेल, जर ती बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी पप्पांच्या गावाशी रिलेटेड जे काही व्लॉग्स आहेत, तिथला नेचर, तिथल्या गोष्टी, तिथल्या ज्या काही आठवणी मी जमवलेल्या होत्या व्लॉगमध्ये, त्या मी शेअर केल्या, तर त्या नक्की जाऊन बघा. आणि हा जो मी व्लॉग बनवतो स्पेशली, सो तो सुद्धा बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप काही गोष्टी समजतील. फायनली आपण मम्मीच्या गावाला पोहोचलेलो आहोत आणि गावाचं नाव आहे गांगवली, मीन्स ती खरबाची वाडी त्याला असं बोललं जातं. गांगवली गाव हे रायगड जिल्ह्यात असून माणगाव तालुक्यात स्थित आहे. ह्या गावाशी माझ्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी जोडलेल्या आहेत आणि खूप साऱ्या आठवणी मी त्या मिस पण करतो.
दुसरी गोष्ट एक म्हणजे की आपल्याला एक प्रत्येक गोष्ट आपण एक प्रत्येक गोष्टीमध्ये ऑब्सेशन शोधत असतो किंवा एक बोलतात ना आवड शोधत असतो. तशी माझी इकडे पण एक आवड आहे की लहानपणापासून मी इकडे आजीच्या गावी मीन्स की माझ्या मामाच्या गावी गणपतीला यायचो. सो गणपतीच्या त्या खूप खूप गोड आठवणी आहेत. आणि आता पण आम्ही सगळे जे भावंड आहोत, मामाची मुलं किंवा मावशीची मुलं, आम्ही खूप सारे मिस करतो त्या मेन पार्टला गणपतीमध्ये. आणि खूप खूप साऱ्या आठवणी आहेत, मी नाही सांगू शकत शब्दामध्ये त्या. काश मी त्यावेळेला पण ब्लॉग केला असता आणि तुमच्यासोबत शेअर केला असता.
हा देव पूजत आहोत आणि आम्ही टॉर्चच्या लाईटी चालू केलेल्या आहेत.
थांब.
हे आहे माझ्या आजीचं गाव.
Wow, nice.
Mummy torch लावली. मम्मी, इथे काय होतं ह्या मंदिरात?
हा मंदिर.
पप्पा, इथे काय होतं?
अरे ते आसरांचा.
दोन दोन मंदिर कसे काय?
तो त्या त्यांचाच साते आहे.
कोणाचं?
साते आसरा ते तुम्हाला नाही माहिती पडायचं.
दोन दोन देवारा.
मग
ते टॉर्च तिकडे करणं दिसत नाही ते. हा. तर पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मोस्टली गावी अशी पूजा केली जाते आणि ते सर्वजण करतातच. आपल्या कोकणातली ती परंपरा आहे, प्रथा आहे आणि त्या फॉलो कराव्या लागतात. सो इकडे आल्यावरती जशी पूजा झाली तसं एकदम ना फुल प्रसन्न वातावरण झालेलं, ॲटमॉस्फिअर खूप भारी होता आणि थंड हवा, थंड गारवा, मीन्स की मी सांगू नाही शकत. तर मी आलेलो आहे माझ्या मम्मीच्या गावाला आणि माझ्या मम्मीचं गावचं घर दाखवतो तुम्हाला. वेट. तर हे आहे माझ्या मम्मीच्या गावचं घर, एकदम विंटेज विंटेज वाटतंय. आता आपण आतमध्ये जाऊयात, तुम्हाला आतमधला लुक दाखवतो. हा खूप जुना खूप जुना मीन्स की लहानपणापासूनचा हा पलंग आहे इकडचा आणि तुम्ही बघू शकता खूप विंटेज वाईब येते इथे. इकडे एक ना फोटो होता, तो माहीत नाही, तो I think मुंबईला आहे. बघा किती भारी वाटतंय. आणि ही आहे आजी.
बाई हे उजेड करवायची.
इकडे एक बेडरूम आहे बघा, हा हॉल आहे.
हा बघ, टॉर्च इकडे.
तर इकडे आहे देवपूजेचं
एकच एक आहे.
हा एक दे, दो आणखीन एक दे
रूम
हा घ्या पाणी धरा.
सात
धरा.
आणि ह्याच्या पाठी आहे किचन.
आणि एक पायला दे.
One hour later.
So as per the आजोबा रूल, मंदिरात जायच्या आधी हातपाय धुवायचे आहेत आपल्याला. सो आपण इथे नदीवरती हातपाय धुवूयात. किती पीसफुल आहे, सूदिंग, एकदम सुदिंग वाटतंय.
ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः. ओम शांती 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 शांती. भगवंता भोलेनाथ बाप्पा, वैदत्तेचा गांगोलीचा बाप्पा, आज ह्या गांगोलीचा नाव गदाबदा चाललाय, तो झाला पाहिजे आयुष्यभर. आणि माझे जे मित्र आहेत ते आज मला बरोबर भविष्याने मिळाले आहेत. रामकृष्ण आहे.
पांढरी फुलांची शंकराला वाह.
ओम नमः शिवाय. मनातल्या मनात बोल. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः शिवाय.
घनश्याम डोंगरे, घनश्याम डोंगरे.
घनश्याम का त्याला मला दिसतोय ना बाबा, तर दिसत बरेच दिवस वाटत भेटलाच नाही मला.
असतात मार्केटला, मार्केटला असतात रोज.
हा असतात मार्केटला असं इकडे देवामध्ये. समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सुखकार्येषु सर्वदा. हे तुला फुलं दिली ती कुठे ठेवली?
सगळी तिथे ठेवली.
नाही नाही, लाल फुला कलरची होती ती. सतत आणून ठेवायचा.
आता आम्ही चाललोय गावदेवी मंदिरामध्ये पाय पडायला. पब्लिक देखो पीछे, अपन की पब्लिक है, अपन की पब्लिक.
ही वेणी घाल, नारळ घे, नारळ घे, माझा एक आण नारळ गळ्यातला.
एवढी
अगरबत्ती लावा जरा तिथं बाबू, लाव लावा अगरबत्ती.
बाहेर ते हातात लावू का ना, ह्याच्या जरा तेल टाका.
सगळे लावून ठेव तिथं अगरबत्त्या. सुपारी ठेव ना तिथे, जरा पान पण घे, नारळावर पान ठेव.
ह्या इकडं अगरबत्ती.
पुढे ते वेणी घाल, सुपारी ठेव, सुपारी ठेव.
हात जोड, थांब, माझी वेणी घालू नको.
ठेवले. होय ठेव.
बाई, तू पण या उभे राहा.
सो आता आमचा नाश्ता पाणी झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय माझ्या गावी, माझ्या पप्पांच्या गावी चाललो आता आम्ही आजी आजोबांना भेटायला. सो आता मी जास्त व्लॉगिंग नाही करणार कारण की माझ्या फोनची बॅटरी लो झाली आहे. सो मी जास्त व्लॉगिंग नाही करू शकत. गाईज, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की रविवारी मी जो व्लॉग केलेला ना, रविवारचा व्लॉग अजून मी अपलोड केलेला नाही कारण की माझ्या एक्झाम चालू होत्या. तर ज़रा प्लीज़ समजून घ्या, थोड़ा समझ के ले लो कि मेरी एग्ज़ाम चालू थी तो मैं स्टडी कर रहा था बहुत, क्योंकि मुझे टॉप करना है. <laughs> ऐसा कुछ नहीं है. तो वो दो दिन मेरी एग्ज़ाम ख़त्म हुई है और अभी मैं थोड़ा फ्रेश होने के लिए गाँव आया हूँ. तो ये व्लॉग एंड तक देखना. हे गाइज, तर आपला जो आजचा काय व्लॉग होता तो आपल्याला कंटिन्यू करायचा आहे म्हणून मी this is not script. Hey guys, तर मग गावी मस्त आम्ही फिरलो. जो आमचा काही प्लॅन होता तो पूर्णपणे सक्सेसफुल झाला आहे. आधी आम्ही गेलेलो आजीच्या गावाला, नंतरला मग गेलो पप्पांच्या गावाला. सो आता आम्ही चाललेलो आहोत फायनली मुंबईसाठी, बट काकाकडे पण जायचं आहे. स्वतः आम्ही काकाकडे जाणार, नंतर तिथे थोडा वेळ बसू आणि मग नंतरला मुंबईला जाऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी गा पप्पांच्या गावी जाऊन मला काय व्लॉग करायला भेटणार नाही कारण की माझा फोन स्विच ऑफ झालेला, सो व्लॉग नाही करू शकलो. सो आता मी व्लॉग कंटिन्यू करतो आहे.